शंभूराजांना पकडून देणारा फितूर गणोजी कान्होजी शिर्केंना औरंगजेबाने काय दिलं वतनदारी की वतनासाठी आपल्या छत्रपती संभाजी महाराजांशी स्वराज्याशी गद्दारी करणाऱ्या गणोजी शिर्के आणि कान्होजी शिर्केंबद्दल सध्या बोललं जात आहे छत्रपती संभाजी महाराजांच्या आयुष्यावर वेतलेला छावा सिनेमा नुकताच प्रदर्शित झाला या सिनेमातील अनेक सीन सोशल मीडियावर व्हायरल होत आहे यातील एक सीन व्हायरल होतोय तो आहे गणोजी शिर्के आणि कान्होजी शिर्के यांचा सुवरत जोशी सारंग साटे यांनी या भूमिका साकारल्या आहेत छावा छावा सिनेमामुळं पुन्हा एकदा शिर्केंबद्दल बोललं जात आहे गणोजी शिर्के आणि कान्होजी शिर्के यांचं छत्रपती संभाजी महाराज यांच्याशी जवळचं नातं होतं तरी देखील त्यांनी वतनासाठी महाराजांसोबत गद्दारी केली स्वराज्याशी दगा फटका केल्यानंतर शिर्केंना औरंगजेबानं काही वतनं दिली होती अशी माहिती काही ठिकाणी आढळते मात्र नंतरच्या इतिहासात शिर्केंचा कोणताही उल्लेख आढळत नाही महाराज महा महाराज... शहाजीराजेंपासून शिर्के घरानं भोसले घराण्यासोबत होतं छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या कन्या राजकुवरबाई यांचा विवाह विलाजीराव शिर्के यांचे पुत्र गणोजी शिर्केंसोबत केला होता तर साठ करत विलाजीरावांच्या कन्या येसुबाईचा विवाह संभाजी महाराजांसोबत झाला होता थेट छत्रपतींच्या घराण्यासोबत गेलं होतं छत्रपतीकडून सतत वतनाची मागणी करण्यात येत होती शिर्के यांनी महाराजांना दाबोळचं वतन मागितलं होतं मात्र छत्रपती शिवाजी महाराजांना वतनदारी मान्य नव्हती तेच संभाजी महाराजांनाही पुढे नेलं वतन देण्यास शंभूराजेंचाही विरोध होता संभाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला अनेकांचा विरोधही होता मात्र या काळात शिर्केंनी महाराजांना मदत केली होती पण त्यांना वतन मिळावं हा हट्ट ही मागणी कायम राहिली तर पुढे संभाजी महाराजांना गादीवरून खाली उतरवण्यासाठी अनेक कटकारस्थानं झाली संभाजीराजेंना गादीवरून हटवायचं आणि शाहू महाराजांना छत्रपती करायचं असा त्यांचा कट होता या कटाबद्दल जेव्हा संभाजी महाराजांना कळालं तेव्हा त्यांनी शिर्केंवर हल्ला केला यावेळी महाराणी येसुबाईंचाही त्यांना पाठिंबा होता स्वराज्यासमोर कोणतंही नातं मोठं नसल्याचं त्यांनी म्हटलं होतं या सगळ्यात महाराजांचे विश्वासू म्हणून ओळखले जाणारे कवी कलश यांच्यावरून शिर्केंमध्ये नाराजी होती शिर्केंकडून कवी कलश यांच्यावर अनेक आरोप झाले पण यात महाराजांनी शिर्केंची बाजू न घेता कवी कलश यांची बाजू घेतली हे खटकल्यानं शिर्केंनी मुघलांना जवळ केलं मुकरब खानला काहीही करून संभाजी महाराजांना पकडायचं होतं त्यानं गणोजी आणि कान्होजी यांना वतनदारीचं अमिष दाखवून महाराजांबद्दल महाराजांबद्दल विचारलं रायगडावर निघालेले संभाजी महाराज संगमेश्वरात सरदेसाई वाड्यात थांबले होते या गणोजी आणि कान्होजी शिर्केने मुकरब खानाला वाट दाखवली इतकंच नाही तर महाराज कुठं आहेत याची माहितीही त्यांनी मुघल सैन्याला दिली यांच्या मदतीनेच स्वराज्याचे छत्रपती मुघलांच्या हाती लागले हाच तो इतिहासातील काळा दिवस ठरला